हाय हाय हाय.
चला मंदिरात. आम्ही चाललोय मंदिरात यांना घेऊन. ही आहे परी, ही आहे परीची मम्मी. चलो गणपती मंदिरामध्ये आणि जॉगिंग ट्रॅकला.
आम्ही पोचलो मग जॉगिंग ट्रॅकला. खूप अर्धा एक तास खेळलो, मच्छर चावायला लागले, मग गेलो मंदिरामध्ये.
माझे मामी सासरे राहतात तिकडे पलीकडे. भैयाला चावर.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान तन्मय मात्रे मान कामना पूर्ते. जय देव जय देव. रत्नाकरिता बाळा गौरी कमला, चंदनाची मुठी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भारा, रुंडे पुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान तन्मय मात्रे मान कामना पूर्ते. जय देव.
आमचं लेट जेवण झालं होतं, त्याच्यामुळे मग रात्री ती बोलली आपण थोडी खिचडी करून खिचडीच खाऊ. मस्त खिचडी आणि लोणचं आम्ही सगळ्यांनी खाल्लं. आणि हे बघा, माझा आदू खूप त्रास देत होता. आणि तिचे मिस्टरांचा फोन आला का आपण रात्रीच्या 8च्या ट्रेनला निघून जाऊ. मग थांब थांब म्हटलं तरी ते काही थांबले नाही. मग ते 8च्या 8 वाजता ट्रेननं निघाले. तर मग मी त्यांना रेल्वे स्टेशनला सोडायला गेले. हे बघा, शेट आमचे झोपेतून उठले होते, 4 वाजता झोपला ना. हे बघा, रेल्वे स्टेशनवर त्यांना सोडायला गेले, पण त्यांचं खूप अवघड झालं. त्यांचा मोबाईलच हरवून गेला, कोणीतरी काढून घेतला पर्समधून.
चॉकलेट घेऊन देते आम्ही चॉकलेट आहे बघा.
त्यांना सोडलं, मनमाडमध्ये असं झालं. मग मी माझे माझे घरी आले. माझ्या आदूला पण त्यांच्यासोबत जायचं होतं, म्हणून आदू रडत होता. हे बघा, इतका रडत होता, मला पण जायचं, मला पण जायचं.
आम्ही रेल्वे स्टेशनहून आता चाललो आहे घरी. आदू, हाय बोल. हाय.
मग मी त्याला पुढे येऊन चॉकलेट घेऊन दिले, मग शांत राहिला.